हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे अंडा भुर्जी. तर इथे मी असे पाच अंडी घेतली आहेत. तर आपण आज अंडा भुर्जी रेसिपी बनवणार आहे. तर इथे मी पाच अंडी घेतली आहेत. तर आणि इथे मीडियम आकाराचे दोन तीन कांदे असे घेतले आहेत. तर पुढची रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी साहित्य सगळं घेतलं आहे. तर इथे बारीक चिरून घेतला आहे मी इथे कांदा, इथं तेल घेतलं आहे, इथे पाच अंडी आहेत. तर इथे घेतली आहे मी थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे. इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे, इथे हळद घेतली आहे आणि इथे गरम मसाला घेतला आहे. तर पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ही अंडी आता मी फोडून घेणार आहे एका वाटीमध्ये. हे बघा, इथे घेतला आहे मी तवा. तर आपण गॅस पण चालू केलेला आहे. तर तवा घेतला आहे. तर मी ही तव्यावरती बनवणार आहे भुर्जी. तर एकदम अशा अगदी सोप्या पद्धतीने अशी मी ही अंडा भुर्जी बनवणार आहे. बघा, इथे तवा पण आपला चांगला तापला होता. तर इथे मी कांदा भाजायला टाकला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे कांदा भाजायला टाकला आहे. तर कांदा पण आपला असा चांगला भाजत आला आहे, चांगला असा भाजून द्यायचा आहे लालसर होतोपर्यंत. तर अशा प्रकारे मी इथे कांदा भाजून घेत आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. जसं तुम्हाला हवं असं तेल तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर तेलामध्ये मी चांगला कांदा भाजणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही अंडा भुर्जी मी बनवणार आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटली माझी ही रेसिपी. तर अशा प्रकारे आपला हे कांदा पण असा तेलात चांगला भाजायला लागलेला आहे. तर ह्याला पण आपण चांगला असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, इथे मी अंडी एका साईडला इथे एका वाटीमध्ये फोडून घेतली आहे. तर अशा प्रकारे आपला कांदा पण असा चांगला भाजला आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे फोडलेले अंडी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. तर हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे.
तर हे बघा, अशा चांगल्या प्रकारे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ आणि हळद टाकते अगोदर. तर इथे बघू शकता तुम्ही, बघा ह्याच्यामध्ये चवीनुसार मी इथे मीठ टाकत आहे आणि हळद टाकून घेणार आहे. तर थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये अगोदर जरासं असं परतून घ्यायचं हळद आणि मिठामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार माझ्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या चवीनुसार चवीनुसार मीठ टाकू शकता. तर हे आपल्याला असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मी हे चांगली अशी अगोदर परतून घेतली होती. तर आपण ह्याच्यामध्ये हे आपण घरगुती मसाले घालणार आहोत. तर इथे आहे गरम मसाला, इथे आहे आमचा घरगुती मसाला. तर ही मसाला मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला तिखट हवंनुसार तुम्ही त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट घालू शकता. तर इथे गर गरम मसाला घालून घेत आहे मी. तर ही चिरलेली कोथिंबीर आपल्याला वरून घालायची आहे नंतर. तर अशा प्रकारे हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी तिखट झणझणीत अशी मी अगदी सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी बनवली आहे. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली माझी ही रेसिपी. हे बघा, अशा प्रकारे मी हे ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेतले आहेत. ते आता मी चांगलं परतून घेतलं आहे. तर आपल्याला ह्याला दहा पंधरा मिनटं असं कमी गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचे आहे. बघा, मी अशी वरून कोथिंबीर घातली आहे. तर ही पण आपल्याला असं चांगलं परतून घ्यायची आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली ही अंडा भुर्जी रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही तुम्ही चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर पण खाऊ शकता.